माझं नाव वंदना भगवान बुरखुंडे. अं, मी मराठवाड्यामधील परभणी जिल्ह्यातील एका छोट्याशा गाव डिग्रज जहागीरमधून आलेली स्टुडंट आहे. अं, माझ्या फॅमिलीमध्ये एकूण आम्ही आठ जण आहोत. माझे मम्मी पप्पा अं, शेतक शेतकरी आहेत आणि आम्ही फॅमिलीमध्ये माझ्या चार बहिणी, माझा एक भाऊ, आम्ही सगळे असतानाही माझ्या आईवडिलांनी मला इथपर्यंत पाठवलं, शिकवलं. त्याबद्दल माझं जे यश आता जे मिळालं आहे त्यामध्ये माझ्या परिवाराचा खूप मोठा वाटा आहे, कारण त्यांनी जर मला इथपर्यंत पाठवलं नसतं तर आज मी इथपर्यंत पोचलेच नसते. आणि माझं एज्युकेशन एम एस सी झालेलं आहे. आता पी एच डीला ॲडमिशन आहे. माझी पनवेल महानगरपालिका येथे लिपिक या पदी अ, आता नियुक्ती झालेली आहे. तर तरी मी जेव्हा अ, अभ्यासाला स्टार्ट केलं होतं तेव्हा मला बरंच याचं बॅकग्राऊंड माहिती नव्हतं. नंतर कुठे कसा अभ्यास करायचा काहीच माहिती नव्हतं. जेव्हा मी अ, संबोधीची परीक्षा दिली बार्टीची, इथे आल्यानंतर मला इथल्या स्टाफनी, हत्ती आंबिरे सरांनी, नंतर बोराळकर सर, बिडवे सर यांनी खूप सपोर्ट केला. नंतर काही जरी प्रॉब्लेम आला, त्यांना जर आपण विचारायला गेलं तर ते नेहमी सांग स्टुडंटला त्या प्रॉब्लेमबद्दल अ, योग्य ते उत्तर द्यायचे. आणि त्यांच्या आणि माझ्या सगळ्या फॅमिलीच्या सपोर्टमुळे आजपर्यंत इथपर्यंत मी पोचले. त्याबद्दल संबोधी परिवाराचे, माझ्या फॅमिलीचे, मित्रमैत्रिणींचे, सगळ्यांचे मी खूप मनापासून एक आभारी आहे आणि त्यांच्यामुळेच आज माझे यश मिळालं मला. त्याबद्दल मी त्यांचे खूप धन्यवाद करते. Thank you.